नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaवरती. आणि direct second year engineering diploma दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत फायनल मेरिट लिस्ट जी आलेली आहे बारावीनंतरच्या डिप्लोमाच्या कोर्सेसची, तिचं थोडंसं ॲनालिसिस आपण करूया. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि फायनल मेरिट लिस्टमध्ये काय फरक आहे आणि मग मागच्या वर्षीची आणि या मेरिट लिस्टमध्ये काय फरक आहे आणि मग कुणाचा कट ऑफ कमी होईल आणि कुणाचा वाढेल याबाबतही चर्चा करूया. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघू एच एस सीच्या आणि मग I T आयकडे वळूया. एच एस सीच्या जर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि फायनल मेरिट लिस्टचा जर आपण विचार केला तर सत्तावीस हजार दोनशे एकोणसत्तर विद्यार्थी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट होते आणि एकोणतीस हजार तीनशे सत्तावन्न म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी हे नव्याने समाविष्ट एच एस सीचे विद्यार्थी फायनल मेरिट लिस्टमध्ये समाविष्ट झालेले आहेत, हे आपण बघितलेलं आहे. त्याच्यानंतर एस कॅटेगरी वाईज जर विचार केला तर एस सीमध्ये दोनशे सहासष्ट विद्यार्थी वाढलेत, एस टीमध्ये अठ्ठ्याहत्तर, डी टी व्ही जेमध्ये पंच्याऐंशी, सत्तर विद्यार्थी एन टी बीमध्ये, एन टी सीमध्ये एकशे छत्तीस, बहात्तर विद्यार्थी एन टी डीमध्ये, ओ बी सीमध्ये विद्यार्थी सहाशे सहा वाढलेत, एस सी बी सीमध्ये चारशे एकोणऐंशी, तर एकशे अकरा विद्यार्थी ई डब्ल्यू एस, चौवेचाळीस विद्यार्थी एस बी सीमध्ये, तर ओपनचे एकशे एक्केचाळीस विद्यार्थी यावेळेस मेरिट लिस्टमध्ये वाढलेले आहेत आणि पाचशे नऊ विद्यार्थिनी ह्या नव्याने सामील झालेल्या आहेत. तर आपण हे बघितलं म्हणजे कोणत्या कॅटेगरीवर किती विद्यार्थी वाढलेत याचा तुम्हाला थोडासा अंदाज येईल. हे दोनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी जे आहेत ते कुठे कुठे कसे स्प्रेड झालेत हेही आपल्या लक्षात येईल, थोडासा तुम्हाला त्याच्यामध्ये अंदाज येईल. आता आपण बघूया मागच्या वर्षीची मेरिट लिस्ट आणि या वर्षीच्या मेरिट लिस्ट म्हणजे कट ऑफ रेफर करताना तुम्हाला स्पष्ट चित्र स्पष्ट होईल. पस्तीस हजार आठशे त्र्याण्णवच्या अगेन्स्ट एकोणतीस हजार तीनशे सत्तावन्न विद्यार्थी या वर्षीच्या मेरिट लिस्टमध्ये आहेत. आता त्यात सहा हजार पाचशे छत्तीस विद्यार्थ्यांचा डिफरन्स आहे, म्हणजे कमी विद्यार्थी झालेले आहेत. आता प्रत्येक कॅटेगरीचा विचार केला तर एस सीमध्ये जवळजवळ अकराशे सत्तावीस विद्यार्थी कमी झालेत, म्हणजे बराच फरक पडेल. एस टीचे सहाशे तेहतीस विद्यार्थी हे काही कमी नाही आहेत आणि त्यांच्यावरही कट ऑफवरती भरपूर फरक पडू पडू शकतो. डी टी व्ही जेचे विद्यार्थी दोनशे अकरा, एन टी बी एकशे एकोणनव्वद, दोनशे चौसष्ट N T C, N T D दोनशे ब्याण्णव, तर सतराशे त्रेपन्न विद्यार्थी ओ बी सीमधनं पण कमी झालेत. एस सी बी सीचा विचार केला तर चारशे तेरा विद्यार्थी इथं वाढलेत. ऑब्व्हियसली मागच्या वर्षी नवीन होतं, काही विद्यार्थ्यांना मिळालं नव्हतं, यावर्षी मात्र विद्यार्थ्यांनी त्यात भाग घेतल्यामुळे इथे वाढलेत आणि इथं निश्चितच मग त्याचा परिणाम होणार आहे. डब्ल्यूचा तीनशे से सेहेचाळीस विद्यार्थी तिथं कमी झालेत, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कोणते विद्यार्थी वाढले आणि कोणते विद्यार्थी कमी झाले. म्हणजे मागच्या वर्षीच्या मेरिट लिस्टमधले जरी सहा हजार विद्यार्थी कमी झाले असले तरी एस सी बी सीचे मात्र विद्यार्थी वाढलेले आहेत, तिथं कमी झालेले नाहीत. त्याच्यामुळे ते विद्यार्थी कट ऑफ रेफर करताना ह्याचा नक्कीच विचार करतील. आता हे जे विद्यार्थी आहेत तुमच्या कॅटेगरीमध्ये विभागलेले, आता हेच मार्कांमध्ये किती स्प्रेड झालेत, ॲक्च्युली इथं ते चित्र कॅटेगरी वाईज स्पष्ट होणार नाही, परंतु एक टोटल चित्र आपण स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शंभरमध्ये मागच्या वर्षी कोणी नव्हते आणि यावर्षी कोणी नाही. अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णवच्या दरम्यानही कोणी नव्हतं, यावर्षी कोणी नाही. आणि पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दरम्यान मागच्या वर्षीचे चार विद्यार्थी, यावर्षी एक विद्यार्थी आहे, तीनचा फरक इथं आहे. ब्याण्णव ते पंच्याण्णवच्या टप्प्यात तीस आणि आता एकोणीस, नव्वद ते ब्याण्णवपर्यंत साठच्या अगेन्स्ट बेचाळीस, अठ्ठ्याऐंशी ते नव्वद एकशे तेहतीस विद्यार्थी होते, आता त्रेसष्टच आहेत. पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी तीनशे ब्याऐंशीच्या अगेन्स्ट दोनशे सत्तेचाळीस विद्यार्थी, ऐंशी ते पंच्याऐंशीमध्ये पंधराशे त्रेचाळीस विद्यार्थ्याच्या अगेन्स्ट एक हजार तेरा विद्यार्थी यावर्षी मेरिट लिस्ट आणि पाचशे सत्तर विद्यार्थी इथे कमी आहेत, वन थर्ड जवळजवळ. आणि पंच्याहत्तर ते ऐंशीच्या दरम्यान दोन हजार सहाशे सत्त्याऐंशी विद्यार्थ्याच्या अगेन्स्ट सतराशे एकोणपन्नास विद्यार्थी, इथे जवळजवळ साडेनऊशे विद्यार्थी कमी आहेत. आणि सत्तर ते पंच्याहत्तरच्या तीन हजार आठशे त्रेसष्ट विद्यार्थ्याच्या अगेन्स्ट दोन हजार चारशे सतरा विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये आहेत, म्हणजे इथे चौदाशे शेहेचाळीस विद्यार्थी कमी झालेत. आणि सत्तर आणि त्यापेक्षा कमी सत्तावीस हजार एकशे सत्तावन्न एक्कावन्न मुलं, इथं तेवीस हजार आठशे सहा मुलं त्याच्यामध्ये आहेत आणि इथेही तेहतीसशे शेहेचाळीस विद्यार्थ्यांचा फरक पडतो. म्हणजे जे कमी झालेले विद्यार्थी आहेत हे कोणकोणत्या टप्प्यावरती कमी झाले हे आपल्या लक्षात येईल. चला आता आपण वळूया आपली I T आयच्या मेरिट लिस्ट. I T आयची मेरिट लिस्ट प्रोव्हिजनल या वर्षीची आणि फायनल मेरिट लिस्ट याच्यामध्ये जर तफावत बघितली तर आठशे एकाहत्तर मुलं नव्याने समाविष्ट आपल्या मेरिट लिस्टमध्ये झालेले आहेत प्रोव्हिजनल मेरिट लिस्टपेक्षा, म्हणून तुमचा मेरिट नंबर आता खाली गेलेला असेल. मेरिट नंबर फक्त आणि फक्त फायनल मेरिट लिस्टमधलाच रेफर करायचा आहे, हे लक्षात असू द्या. आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट हिचं काम संपलेलं आहे, हिचं विषय संपलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो बघूया, एस सीचे एकशे बेचाळीस विद्यार्थी बऱ्यापैकी ॲड झालेले आहेत, एस टी एक्केचाळीस, डी टी व्हीचे अठ्ठावीस, एकोणचाळीस बीचे N T B, N T C बहात्तर, एन टी डी तेवीस, दोनशे ऐंशी ओ बी सी, चौवेचाळीस S C B C, E W S सत्तावीस, तर ओपनचे चोवीस सॉरी ओपनचे एकशे एक्कावन्न विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये नव्याने आलेले आहेत आणि एक्क्याण्णव विद्यार्थ्यांनीही नव्याने जोडले गेलेले आहेत. म्हणजे हे जे आठशे एकाहत्तर विद्यार्थी आहेत हे कुठे कुठे कसे स्प्रेड झाले आहेत हे तुमच्या लक्षात येईल आणि आपल्या मेरिटमध्ये किंवा आपल्या प्रवर्गामध्ये किती या नवीन विद्यार्थ्यांमुळे कुठे स्पर्धा वाढली हे तुमच्या लक्षात येईल. थोडासा विचार करूया मागच्या वर्षीची मेरिट लिस्ट आणि या वर्षीची मेरिट लिस्ट. तर मागच्या वर्षी सोळा हजार पाचशे एक्कावन्न विद्यार्थी होते, यावर्षी चौदा हजार एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये आहेत, चोवीसशे तीन विद्यार्थी यावर्षी कमी आहेत. दोन्ही मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीयरित्या घटलेली आहे. आता ते कॅटेगरी वाईज आपण बघूया कुठे कुठे घटली. ते एस सीमध्ये चारशे सोळा विद्यार्थी कमी झालेले आहेत, एस टीमध्ये एकशे अडुसष्ट विद्यार्थी, डी टी व्ही जेमध्ये पंचावन्न विद्यार्थी, एन टी बीमध्ये नव्याण्णव, एन टी सीमध्ये फारसा फरक तुम्हाला दिसत नाही आहे, एन टी डीमध्ये चोपन्न, ओ बी सीमध्ये सहाशे एकवीस, एस सी बी सीमध्ये बेचाळीस, तर ई डब्ल्यू एसमध्ये एकशे अकरा विद्यार्थ्यांचा फरक तुम्हाला दिसेल. आता हे बेचाळीस विद्यार्थी प्लसमध्ये आहेत, वाढलेले तिथे, आणि बाकीचे मायनसमध्ये आहेत, म्हणजे तिथं कमी झालेले विद्यार्थी तुम्हाला दिसतील. थोडासा अंदाज तुम्हाला येईल. आता बघूया कोणत्या टप्प्यावरती विद्यार्थी विभागलेले आहेत. तसं बघितलं तर नव्याण्णव ते शंभरच्या दरम्यान मागच्या वर्षी सात होते, यावर्षी एकच विद्यार्थी आहे. बाकीच्या ह्या टप्प्यावरती प्लस आहेत, म्हणजे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णवच्या दरम्यान एकतीस मुलं आहेत चौदाच्या अगेन्स्ट, पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान एकशे बासष्टच्या अगेन्स्ट दोनशे चौतीस विद्यार्थी आहेत, ब्याण्णव ते पंच्याण्णवच्या दरम्यान तीनशे त्र्याऐंशीच्या अगेन्स्ट पाचशे बारा स्टुडंट्स आहेत, एकशे एकोणतीस स्टुडंट्स इथं जास्त आहेत.
नव्वद ते ब्याण्णवच्या द मध्ये चारशे पंचवीसच्या ऐवजी पाचशे चार स्टुडंट्स आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. अठ्ठ्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान पाचशे चौऱ्याऐंशी, पाचशे अठ्ठ्याण्णव स्टुडंट्स आहेत आणि इथं पंच्याऐंशी ते सत्त्याऐंशीमध्ये अकराशे सात सदोतीसच्या अगेन्स्ट अकराशे सहासष्ट. आणि हे जे वाढलेले विद्यार्थी आहेत हे आहेत वरल्या टप्प्यावरले विद्यार्थी आणि निश्चितच हे वरल्या टप्प्यावरले जे विद्यार्थी आहेत ते चांगल्या कॉलेजची मागणी करणार आणि त्याच्यामुळे ऑब्वियसली इथं स्पर्धा निर्माण झालेली. जरी विद्यार्थी कमी झाले असले आपल्या मेरिट लिस्टमधले तरी त्याचा इफेक्ट या टप्प्यावरती पडेल. इथून खाली तो इथून वरती जे हे विद्यार्थी एक्स्ट्राचे आहेत हे नक्कीच थोडीशी स्पर्धा इथं निर्माण करतील, हेही आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे. ऐंशी ते पंच्याऐंशीच्या दरम्यान एकशे एकोणनव्वद मुलं कमी झालेत, पंच्याहत्तर ते ऐंशीपर्यंत सातशे साठ मुलं कमी झालेत, सत्तर ते पंच्याहत्तर नऊशे चौऱ्याहत्तर आणि एकोणसत्तरच्या खालचे विद्यार्थी जे तिथं आठशे चौदा विद्यार्थ्यांचा फरक आपल्याला दिसतोय. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की कोणत्या टप्प्यावरती विद्यार्थी कमी झालेले आहेत, कोणत्या टप्प्यावरती वाढलेले आहेत, कुठे स्पर्धा वाढली आणि कुठे स्पर्धा कमी झाली. म्हणजे एटीच्या अगोदर जी विद्यार्थी संख्या कमी झाली नाही, इथं स्पर्धा थोडी कमी झाली, इथं मात्र वाढलेली आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायला हवं. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस इतकंच होतं. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, शुभरात्री.